हाय हॅलो नमस्ते, मी मंदा, Anganwadi no thirteen चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत महिन्याच्या शेवटी अशी कोणती कामं आहेत ती आपण पूर्ण करून आपलं पोषण ट्रॅकर पूर्णपणे अपडेट करेल किंवा पूर्ण त्या महिन्याची सर्व कामे कंप्लीट होतील. चला तर यासाठी आपण पहिला जाणार आहोत सी बी इव्हेंटवर. सर्व कार्यक्रममध्ये जायचं आणि सी बी इव्हेंट, सर्वांनी जर का सी बी इव्हेंट भरला नसेल तर कंपल्सरी सी बी इव्हेंट भरत चला. त्यामुळं आपल्याला पोषण पोषण ट्रॅकरचा जो भत्ता मिळतो त्यामध्ये हे पडतं, काय पडतं बरं, त्यामुळे सर्वांनी सी बी इव्हेंट भरत चला. आणि दुसरं म्हणजे व्ही एच एन डी लसीकरण हा पण फॉर्म सर्वांनी भरत चला. हे पहा, पहिला झाला सी बी इव्हेंटचा, सी बी इव्हेंटचे दोन कार्यक्रम भरले, हा व्ही एच एन डीचा फॉर्म भरत चला. हा झाला तिसरा फॉर्म. आता चौथा फॉर्म आपण भरणार आहोत, तो ह्या महिन्यापासून आला आहे, तो म्हणजे स्टॉक रजिस्टरचा. मग आता आपल्याला प्रत्येकीला टी एच आर प्राप्त झाला असेल, मग तो टी एच आरचा हे स्टॉक रजिस्टरला आपल्याला नोंद ठेवावी लागणार आहे. आता मला टी एच आर आला होता पंधरा चार चोवीस रोजी, ती किती जणांचा तर तीस जणांचा. तर मी त्या दिवशी नोंद केले, पण तुम्हाला कशी नोंद करायची हे दाखवतो आणि तुमच्याकडे कशी नोंद म्हणजे झालेली नोंद बरोबर आहे का नाही ते बघण्यासाठी इथं क्लिक करायचं. आता हे बघा, इथं माझ्याकडं किती गर्भवतीचं स्त्रियांचा दोन आणि स्तनदा मातांचा आठ एकूण आणि मुलांचा किती आला वीस, असं टोटल तीस जणांचा आला. असं हे टी एच आरचं झालं. हां, आता दुसऱ्या ह्याच्यातच आहे ते हॉट मिल्क कुक, म्हणजे आपण जे महिन्याच्या शेवटी बिल करतो किंवा काय म्हणायचं तुम्ही इंधन बिल काढता, ते इंधन इंधन बिलाचं युनिट ते आपल्याला काय येणार ए एस एम हॉट मिलच्या इथे येणार. मग आता इथं तीन ते सहाच्या इथं येणार, तर इथं किती येणार, मग आता माझं महिन्याचं बिल निघालं तीनशे एकसष्ट युनिटचं, तर मी इथं युनिट घातलं किती तीनशे एकसष्ट आणि इथं तारीख टाकली आजची आणि हे स्टॉकला ॲड केलं. झालं, म्हणजे हे आपलं स्टॉक रजिस्टर तयार झालं. आपण जे दोन पंजी क्रमांक दोनमध्ये जे स्टॉक रजिस्टर करतो तसंच हा हे आहे स्टॉक रजिस्टर आहे. हे झालं एकूण. आता आपले झाले तीन कार्य, हे तीन नाही चार प्रोग्रॅम झाले. हां, आता पाचवा प्रोग्रॅम आहे तो म्हणजे डॅशबोर्डवर जायचं आणि सगळ्यांनी आपल्या गृहभेटी कंप्लीट आहेत का बघायच्या किंवा इथं वजन उंचा प्रलंबित आहेत का बघायच्या.
सर्वांचे. हां, इथं आता तुम्हाला दाखवतोय की ती गृहभेटी पूर्ण आहेत का, तर हां, सं सगळ्या पूर्ण आहेत. तुमच्या नसतील तर त्या कंप्लीट करून घ्या. आणि वजन उंची कंप्लीट आहे का सर्वांची, तर आहे. नसेल तर एखाद्याची राहिली असेल तर कंप्लीट करून घ्या, कारण ती मग पेंडिंग दाखवली जाते. आणि जर का सॅम मॅमची वजनाची मुलं कोण असतील तर त्यांची इथं नोंद असते. आता तुम्हाला ह्यात एक न सांगायचं म्हणजे सॅम मॅमची मुलं आता माझ्यात इथं सॅम मॅमचं झिरो दाखवते, बरोबर, पण प्रत्यक्षात मॅडमांच्या डेस्कटॉपला तसं नाही. तिथं त्यांच्या डेस्कटॉपला जर का आपण चुकून जर का दाखवलं, चुकून जर का एखाद्याचं अंडरवेट पडलं, म्हणजे कमी ह्याच्यात पडलं, मग ते ते मध्यममध्ये येतं. तर आपल्याला आता ते प्रत्येक म्हणजे महिन्याला ह्या पुढल्या आता एक तारखेपासून आपण वजन भरणार आहेत, तर सर्वांनी एक काळजी घ्या, वजन उंची भरली की त्या मुलाची प्रोफाईल चेक करायला विसरत जाऊ नकोस. हा, म्हणजे आता मी सांगतो, हा एक तुम्हाला दाखवतो उदाहरण म्हणून. आता हे रियांश इथं आलं बघा, कमी वजनाच्या बालकामध्ये त्याची नोंद झाली, पण प्रत्यक्षात माझ्या तिथं झिरो दाखवते. पण हे बालक मालक हे बालक मॅडमांच्या डेस्कटॉपला दाखवतं की कमी वजनाचे मुलांच्या लिस्टमध्ये ह्याचं नाव नक्की आलेलं असते. त्यामुळं हे चेक करत चला की कुणाचं नाव असं आलं आहे का, कुणाचं नाव हे झालं आहे का, प्रत्येकाच्या प्रोफाईल बघत चला. त्यामुळं तुम्हाला तुमची मुलं जर अंडरवेटमध्ये कोण असतील किंवा हे चुकून जर का ओव्हरवेट किंवा म ह्याच्यात असतील तर ती तुम्हाला लगेच सापडते. आणि तुम्हाला असं आता ही नॉर्मल आहे, सगळ्या ह्याच्यात नॉर्मल तिन्ही पण हे असं क्लिअर प्रोफाईल दाखवते. लक्षात आलं? हे झाले पाच, म्हणजे हे कंपल्सरी आपल्याला चेक करावंच लागणार आहे आणि तुम्हासनी हे कामं कंप्लीट करावी लागणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी कंप्लीट करा. आणि सगळ्यांची आपल्या कंप्लीट असतात, पण किरकोळ काही वेळेला म्हणजे कामाच्या ओघात राहून गेलेले असतात, तर ती पूर्ण करून घ्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.